नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेत सध्या आपल्याला कोर्ट ड्रामा पाहायला मिळत आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेच्या सेटवर एका अभिनेत्रीने भेट दिली आहे. नुकताच या मालिकेच्या सेटवरून एका अभिनेत्रीचा फोटो समोर आला आहे. या मालिकेत अर्जुनची भूमिका साकारत असलेला अभिनेता अमित भानुशाली याने नुकताच त्याच्या इंस्टाग्राम स्टोरीवर अभिनेत्री व मॉडेल मृदुला पाटील सोबतचा फोटो शेअर केला आहे. तुम्हाला भेटून आनंद झाला, भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा असे अर्जुनने हा फोटो शेअर करत म्हटलं आहे. तर मृदुलाने देखील आजपर्यंतचा सर्वोत्तम दिवस दुसऱ्या शूटसाठी मढला आले होते आणि येथे अर्जुन सुभेदारला भेटले, जो ठरलं तर मग साठी शूटिंग करत आहे. खूप गोड आणि साधा माणूस आहे, त्याच्याशी खूप छान गप्पा झाल्या असे मृदुलाने म्हटलं आहे. एकंदरीतच अभिनेत्री व मॉडेल मृदुला पाटीलने ठरलं तर मग मालिकेच्या सेटवर नुकताच भेट दिली असून तिने अर्जुन सुभेदारला भेटून त्याचं कौतुक केलं आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग मालिका आवडते का आणि अर्जुन सायलीची जोडी आवडते का, कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.